कपड्यांच्या दुकानात जाऊन कपडे खरेदी करून त्यांना फोनपेचा बनावट मेसेज आणि स्क्रीनशॉट पाठवून आर्थिक फसवणूक करणारे एक आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक जेरबंद करण्यात नाशिक पोलिसांना यश आलंय. नाशिक शहरातील विविध कपड्यांच्या दुकानामध्ये जाऊन तेथून कपडे खरेदी करून कपड्यांचे पैसे हे फोनपे माध्यमातून दिले असे भासवून त्यांच्या व्यापाऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबतची माहिती गुन्हे शाखा युनिट दोन यांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी अशा कपड्यांच्या दुकानांच्या व्यापारी यांना शोधून त्यांच्याकडून सविस्तर माहिती हस्तगत केली आणि तेथील C C T V footage देखील हस्तगत केले. त्यावेळेस असे निष्पन्न झाले की प्रत्येक दुकानामध्ये जाणारी व्यक्ती हे एकच आहे. त्या अनुषंगाने आरोपींचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत पोलिसांना माहिती मिळाली की दोन इसम हे चोरीचे कपडे विक्री करण्यासाठी वडनेर गेटजवळ असलेल्या वालदेवी नदीवरील लोखंडी पुलाजवळ उभे आहे. पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे वालदेवी नदीवरील पुलाजवळ सापळा लावून दीपक परशुराम हांडुरे, वय एकोणतीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर एक, प्रेमकृपा सोसायटी, बागुलनगर, विहितगाव आणि एक विधी संघर्षित बालक अशांना पकडून विचारपूस करून त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज ड्रेस, साड्या, लेडीज जीन्स आणि रोख रक्कम असा एकूण सत्तावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी यांनी मागील काही महिन्यांपासून नाशिक शहरातील विविध ठिकाणी कपड्यांच्या दुकानात अशा प्रकारे आर्थिक फसवणूक करून व्यापाऱ्यांची लूट केली आहे. आरोपींना पकडल्यामुळे येणाऱ्या सण उत्सवाच्या काळात व्यापाऱ्यांची लूट होण्यापासून रोखण्यात गुन्हे शाखा युनिट दोनला यश आले आहे. तसेच व्यापारी वर्गाने यापुढे येणारे सण उत्सवाच्या काळात ऑनलाईन व्यवहार करताना दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.